आहेत. शेवटचं अंतिम षटक हाताळण्याकरिता दीप्तेश या गोलंदाजाला अगदी आपण पाहत आहे. स्लॉग ओव्हर आहे शरदला, इथून आता त्याचा स्ट्राईक रेट वाढवावा लागेल. पहिला चेंडू ऑन साईडला खूप चांगल्या पद्धतीने पिक केलं, सरळ चेंडूला फेकून दिलं स्क्वेअर लेग सीमा रेषा पार. सहा धावांकरिता षटकार. पहिल्या चेंडूवर चांगल्या पद्धतीचा स्ट्रोक जो अगदी आपण पाहत आहे शरदच्या बाट मध्ये मिळत असताना स्कोर कार्ड चौतीस या अंकांवर. मोठा स्ट्रोक खूप चांगल्या पद्धतीने मागचा पाय वाकवला, समोरच्या दिशेने कडक तडाखा शरदच्या बाट मधनं लागोपाठचा दुसरा. पेल्हार संघ एक्केचाळीस धावा अगदी स्कोर कार्डवर आहेत. पुन्हा एकदा पुढील बॉल दीप्तेश. आगू टप्प्याची लेन परिपूर्ण पिक करत असताना आता मिड विकेटच्या क्षेत्रात लांब पल्ल्याचा हा षटकार, मॅक्झिमम हिट सहा.
करो और बुरे गेंदों का अपमान करो, हे क्रिकेटचं सूत्र आहे आणि हे सूत्र हाताळत असताना अगदी शरद लेन पूर्णपणे मागे आहे आणि रीच खूप मोठी आहे शरद याची, म्हणून मी या खेळाडूचं कौतुक केलं होतं या अगोदर की मोठे स्ट्रोक तो खेळू शकतो. संघ अडचणीमध्ये असताना त्याच्या बॅटमधनं आलेले सलग तीन लागोपाठ षटकार आणि धावफलक सत्तेचाळीस या अंकांवर आहे. गावदेवी पिल्लार हा संघ चांगल्या स्थितीत तो अगदी पाहायला मिळतोय. दीप्तेश गोपनर याला अगदी आपण पाहताय गोलंदाजी मार्कवर अनुभवहीन आहे, म्हणून स्लॉग ओव्हर हाताळणं अगदी तितकी सोपी गोष्ट नाहीये. चांगल्या पद्धतीने ते वर्क करावं लागेल. समोरच्या दिशेने easily done and look at the distance. लागोपाठ चार चेंडूवर चार षटकार, मॅक्झिमम सहा. लागोपाठ पाच चेंडूंमध्ये पाच षटकार आले होते. आता अगदी शरदच्या बॅटमधनं लागोपाठ चार आलेत आणि धावसंख्या त्रेपन्न धावा तब्बली. फुलटॉस फुलटॉल वसूल, लागोपाठचा पाचवा. अप्रतिम फलंदाजी म्हणून स्लॉग ओव्हर मध्ये अनुभवहीन असलेल्या खेळाडूला गोलंदाजी आणि ही गोलंदाजी आतापर्यंत कारगर साबित होत नाहीये, कारण की शरदने पूर्णपणे या मॅचची जी पकड आहे ना ती आपल्या संघाच्या दिशेने नेण्याकरिता अग्रगण्यता दाखवले आणि लागोपाठ पाच चेंडूंवर आलेले हे पाच षटकार. मागील आठवड्यामध्ये सहा चेंडूगणिक सहा चौकार आले होते. फिफ्टी नाईन एकोणसाठ धावा. भीमर आलाय आणि अगदी हा सहावा षटकार. क्या बात है यार. Sharad आहेडाच्या बॅटमधनं हा रेकॉर्ड घटित. उपका चंदन घिस मेरे नंदन. सिक्स प्लस वन, सात अतिरिक्त धावा. एक रेकॉर्ड घटित झाला. यंदाच्या पर्वाची सुरुवात अप्रतिम. ऑन साईडला सातवा लागोपाठचा. मुक्काम पोस्ट पेल्हार आणि तिथून आलेला तालुका वसई, नाव आहे Sharad aahera. सात चेंडू गणिक सात षटकार, अप्रतिम. धावसंख्या तब्बली जाऊन पोहोचले सेव्हन्टी टू, बहात्तर या अंकांवर. म्हणजेच विजयी होण्याकरिता.